कित्येक वर्षाची समस्या आहे. नगरपालिकेच्या बाजूलाच ग्राउंड आहे, लोकांना ग्राउंड नाही आहे. इथं ग्राउंड असेल, इथून काही सुविधा नाही, ना सिक्युरिटी आहे ना काय आहे, काय नाही. फक्त बोलतात हा अर्ज दिला, हे करू ते करू, आता निधी येणार आहे. कसली निधी ना कसली काय, ती माती पण कसली टाकून ठेवली काय माहिती, धूळ उडती, अख्खी धूळ उडती. आणि इथं हे संडास आहे ओपन ठेवलेले, कोणी येतं कोणी जातं, काही धंदे चालत आहेत इथं. आणि ही घाण सकाळपासून चालू आहे, म्हणजे नेहमीची समस्या आहे. हे का नगरपालिका करू शकत? हे काय समोर संडास आहे, हे ड्रेनेज आहे, तिथे जातच नाही हे पुढे, पार त्याचा शिवाई चौकात आहे. नेहमी बघतो आम्ही. आता आम्ही बोलणार कोणाला? बोललं तर तुम्ही कशाला बोलताय, हे कशाला करता. मॉर्निंग वॉकला लोक येतात सकाळी, म्हातारे ज्येष्ठ नागरिक येतात, ते नाक धरून चालत होते. मला ब माझ्याकडे आले, सर काय आहे? बोलं मी काय करणार, माझं थोडी ग्राउंड आहे, नगरपालिकेची जबाबदारी, माझी जबाबदारी नाही आहे ही. बोललो मी किती जणांशी भांडणार, किती जणांना बोलणार मी.